मी निहा परवीन मी निहा परवीन मुसद्दीक आंबेकरी एक जबाबदार मतदार म्हणून मान्य श्री अख्तरभाई आंबेकरी यांच्या समर्थनार्थ तिथं उपस्थित आहे. मान्य श्री अख्तरभाई आंबेकरी हे एक प्रामाणिकपणा, कष्टाळू आणि लोकसेवेची जाणीव असलेलं नेतृत्व आहे. त्यांनी या वॉर्डमध्ये सामान्यांच्या गरजा समजून घेण्यासाठी खूप प्रयत्न केलेला आहे. आता आम्ही त्यांच्या प्रचारार्थ घरोघरी गाठीभेटी घेत आहे. तर त्यातून असं समजलं की आंबेकरी कुटुंब हा प्रत्येक घरामध्ये, वॉर्डामध्ये पोहोचलेला आहे आणि पोहोचलाच नाही आहे तर त्यांच्या सुखात पण सहभागी आहे आणि दुःखात पण त्याच्या पाठीशी उभा राहिलेला आहे. तर यासाठी मी या प्रसारमाध्यमाद्वारे या वॉर्डाच्या मतदारांना आवाहन करते की आपल्या मतदानाचा योग्य वापर करा. एक मत हे लोकशाहीने आपल्याला दिलेलं, संविधानाने दिलेलं सर्वात मोठा शस्त्र आहे. तर मत करताना तात्पुरत्या आमिषाला बळी न पडता विकासाचा जो बाणा घेऊन आपल्या मागं उभा आहे त्याला तुम्ही मतदान करावे आणि माननीय श्री अख्तरभाई आंबेकरी यांना प्रचंड बहुमताने विजयी करा, एवढं बोलते. धन्यवाद.